मंडळी, दारूच्या आहारी गेल्याने एका प्रसिद्ध अभिनेत्याचं अख्खं करिअरच उद्ध्वस्त झालं आहे. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चित्रपटसृष्टीतील असा एक अभिनेता ज्याने आपल्या सर्व भूमिका एक संस्कारी माणूस म्हणून केल्या, मात्र खऱ्या आयुष्यात तो अगदी दारुड्याच निघाला आणि या दारूच्या व्यसनानं त्याचं अख्खं आयुष्यच उद्ध्वस्त झालं आहे. तर हा प्रसिद्ध अभिनेता आहे संस्कारी बाबूजीची भूमिका साकारणारे अभिनेते अलोकनाथ. अलोकनाथ यांनी बऱ्याचशा सिनेमा आणि मालिकांमध्ये संस्कारी वडिलांची भूमिका बजावली होती. या भूमिकांमधून अलोकनाथ यांना प्रचंड यश मिळालं, परंतु खाजगी आयुष्यात मात्र त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले. अलोकनाथ सध्या अभिनय विश्वापासून खूपच दूर आहेत. यामागचं कारण म्हणजे दारूमुळे केलेले त्यांनी पराक्रम. तर 2018 साली अलोकनाथ हे शूटिंगसाठी त्यांच्या सहकलाकारांसोबत दुबईला जात होते, तेव्हा अलोकनाथ हे प्रचंड दारूच्या नशेत होते. दारूच्या नशेतच त्यांनी वैमानिकाच्या कानशिळात लावली होती आणि त्याला जबर मारहाणसुद्धा केली होती आणि याची किंमत अलोकनाथला नंतर मोजावी लागली. पायलटला मारहाण केल्याप्रकरणी त्यांना जेलसुद्धा झाली होती आणि त्यामुळं त्यांचं अख्खं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. यासोबतच निर्मात्या आणि लेखिका वनिता नंदा यांनी त्यांच्यावरती लैंगिक शोषणाचा आरोप केला होता. यासोबतच त्यांच्या काही महिला कलाकारांनीसुद्धा त्यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. या सर्वांमुळे अलोकनाथ हे हिंदी इंडस्ट्रीपासून दूर गेले. या सर्व कारणामुळे, विशेष करून दारूमुळे आज अलोकनाथ यांना इंडस्ट्रीमध्ये कोणीही काम देत नाही. दारूपायी एक चांगला कलाकार अभिनयाला मुकला असं सांगायला हरकत नाही. तर अलोकनाथ यांच्याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.